नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज संत श्री मुळे महाराज यांच्या समाधीस्थळाला भेट देणार आहे. तर तुम्ही माझ्या समोर पाहू शकता, हे आहे मंदिर. तर मंदिराचं सध्या काम चालू आहे, पण आपण याची शूट करूयात. तर समोर आपल्याला हे तुळशी वृंदावन पाहायला मिळते आणि इकडं बाजूला हे उंच असं वडाचं झाड आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. कधीपासून काम चालू आहे मग? कधीपासून काम चालू आहे?
काम बरं झालं.
होय. तर या मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर आतमध्ये बघू शकताय तुम्ही इकडं. तर इकडं आपल्याला एक कासव पाहायला मिळते आणि समोर श्री संत मुळे महाराज यांचे आपल्याला संगमरवरामध्ये असलेली सुबक अशी मूर्ती पाहायला भेटते. आणि हे बांधकाम आता नवीन केलेलं आहे, त्यामुळे पूर्ण संगमरवरी बनवलेलं आहे. आणि इकडं समोर एक छोटी मूर्ती आहे. तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जे कोणी भक्त लोक येतात त्यांना प्रसाद म्हणून काळा चहा दिला जातो. तर जे मुळे महाराज होते तर त्यांना तो आवडत असायचा, त्यामुळे इकडे जी लोक येतात त्यांना प्रसाद म्हणून काळा चहा दिला जातो. तर या मंदिराचं आता सध्या बांधकाम चालू असल्यामुळं आपल्याला थोडा व्यत्यय येतोय. श्री संत मुळे महाराज यांचं जे वास्तव्य होतं ते ठिकठिकाणी असे फिरत असत, आपलं प्रबोधन करत. तर ते एका हमीदवाडा या ठिकाणी कागलमधील एक छोटं गाव आहे, तिथं त्यांचा थोडा काळ रहिवास होता आणि तिथंही त्यांचं एक छोटं मंदिर आहे आणि तिथं त्यांच्या काही वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. तर तोही व्हिडिओ मी शूट करणार आहे. आणि हे श्री संत बाळूमामा यांचे गुरू होते. यांची संत बाळूमामा आणि हे मुळे महाराज यांची भेट सेनगाव येथील एका मंदिरामध्ये झालेली होती आणि त्याही मंदिराचं मी शूट करणार आहे. तर चॅनलवर कोण जरी नवीन असेल तर ज्यांना कोणाला संत बाळूमामांचा इतिहास आणि मुळे महाराजांचा इतिहास ऐकायचा असेल किंवा पाहायचा असेल तर त्यांनी चॅनलला सब करायला विसरू नका. हे पाहिल्यानंतर आपण याच्या बाजूला बघू शकता, हा आहे इथला समोरचा भाग आहे आणि याचं बांधकाम सध्या चालू आहे. तर हे पूर्वी छोटंसंच मंदिर होतं, तर आता याला पूर्णपणे नवीन बनवण्यात येत आहे. आणि हे बाजूलाच बघू शकता, इकडे खालच्या बाजूला हे आहे दत्त मंदिर. याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकताय. आणि हा आहे हा आहे मुळे महाराज यांच्या मंदिराचा कळस. आणि इकडे बाजूला आपण बघू शकताय, हा खालच्या बाजूचा आहे हा दत्त मंदिर मंदिराचा कळस. आणि इकडं आल्यानंतर तुम्ही बघू शकताय, ही आहे समोर वेदगंगा नदी. तर ही मंदिरं जी तीन मंदिरं आहेत आपल्या चॅनलवर जे अपलोड आहेत, तर ही सर्व या नदीकाठाला वसलेली आहेत. ते मंदिर पाहून आल्यानंतर इथं बघा आपल्याला एक प्रतिमा मिळते बघायला. तर ही झाडाखाली अशी प्रतिमा आहे, उंबराचं झाड आहे आणि याच्या खाली प्रतिमा आहे. इकडं श्री संत बाळूमामा आणि त्यांचे गुरू संत मुळे महाराज यांची प्रतिमा आहे. तर हा होता आजचा शूट व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन लोकांनी चॅनल सब करा आणि तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मी त्यांना भेट देईन आणि लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.